आपल्या सर्वांना माहितीच आहे की iPhone iPhone चा सेव्हन्टीन हे मॉडेल नुकतेच Launch करण्यात आलं. जगभरात या मॉडेलला प्रचंड मागणी राहिली आणि दोन दिवसापूर्वी जळगाव शहरातील एस एस डी आयफोनवाला या दुकानात iPhone चा भव्य लॉन्चिंग सोहळा पार पडला. दोन वर्षापूर्वी त्यांनी एक भव्य जल्लोषात हा कार्यक्रम साजरा केला. गेल्या वर्षी टाळ मृदंग आणि भजनी मंडळाच्या उपस्थितीत त्यांनी iPhone सिक्स्टीनचं लॉन्चिंग केलं होतं. यंदा iPhone सेव्हन्टीनच्या लॉन्चिंगसाठी त्यांनी एक सामाजिक उपक्रम राबवला, तो म्हणजे उडान. उडान या दिव्यांग प्रशिक्षण केंद्रासोबत त्यांनी iPhone सेव्हन्टीनचं लॉन्चिंग केलं. पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री संजय सावकारे यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. iPhone आणि iPhone संबंधातील सर्व ॲक्सेसरीजच्या विक्रीतून मिळणारा एक नफा, नफ्याचा एक वाटा हा ते उडान दिव्यांग प्रशिक्षण केंद्राला देणार आहे. उडान फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी यावेळी कार्यक्रमाच्या व्यासपीठावर अतिशय सुंदर असं नृत्य सादर केलं. दिव्यांग विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या हे नृत्य पाहून अनेकांचे डोळे पाणावले. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी देखील त्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि या सर्व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये iPhone सेव्हन्टीनचा लॉन्चिंग सोहळा पार पडला. उडान दिव्यांग प्रशिक्षण केंद्र या संस्थेमध्ये ऑटिझम सह दिव्यांगता असलेले विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात. त्यांना या ठिकाणी शिक्षण प्रशिक्षण देण्यात येतं. तसेच त्यांच्याकडून विविध वस्तू तयार करून घेतल्या जातात. येणाऱ्या दिवाळीच्या सणासुदीच्या काळात देण्यासाठी असलेल्या आकर्षक पणत्या, गिफ्ट आर्टिकल्स हे देखील त्या विद्यार्थ्यांनी तयार केले असून त्याचं सादरीकरण यावेळी करण्यात आलं. एस एस डी iPhone वालाचे संचालक विनीत आहुजा व रोहित आहुजा यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम यावेळी पार पडला. उडान फाउंडेशनच्या संस्थापिका हर्षाली चौधरी यांना या नफ्यातून एक वाटा देण्यात येणार असून या उपक्रमाचं सर्व मान्यवरांनी कौतुक केलं. तसेच हा उपक्रमासारखा उपक्रम इतरही दुकानदार व व्यावसायिक उद्योजकांनी राबवावा, जेणेकरून उडान फाउंडेशन मधील विद्यार्थ्यांना मदत होऊ शकेल, असे आवाहन यावेळी मान्यवरांनी केले.
नमस्कार सबको. सबसे पहले तो मैं माननीय गुलाबराव जी पाटिल इनका दिल से स्वागत करता हूं कि ये लोग अपना टाइम निकाल के यहाँ आए. अशोक जी नखाटे सर, संदीप जी गावित सर, गोपाल जी कासट और आप सब यहाँ सब मौजूद हैं. मैं दिल से सबका शुक्रिया अदा करना चाहूँगा. बहुत बहुत धन्यवाद ये कार्यक्रम को एक अच्छी तरीके से अलग लेवल पे लेके जाने के लिए. मैं सब लोगों का दिल से आभार करना चाहूँगा. बहुत बहुत धन्यवाद.
खरं म्हणाल की नवीन व्हर्जन आपल्यासमोर या ठिकाणी एस एस डी मोबाईल्स यांच्यामार्फत आपल्याकडे सादर होत आहे आणि मला तरी असं वाटतं की ज्या ज्या सुविधा या मोबाईलमधनं मिळणार आहेत त्या सगळी माहिती आपल्याला असेलच, पण त्यांचा एक कन्सेप्ट मला आवडला तो म्हणजे उडानच्या बाबतीमध्ये मी समाजाचं देणं लागतो हे जे त्यांनी आज आपल्या संकल्प करून दाखवलेला आहे. जीवनातली जी कमाई आहे त्याच्यातली काही कमाई मी समाजकार्यासाठी लावेल, तर मी आहुजा बंधूंचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी हा स्तुत्य उपक्रम करत असताना, दुकानाचं लॉन्चिंग किंवा मोबाईलचं लॉन्चिंग करत असताना त्यांनी मी समाजामध्ये घटक जो असा आहे की ज्याच्याकडे लोकांचं लक्ष नाही आहे किंवा लोकांचं लक्ष असून त्यांना मदत करण्याची गरज आहे, अशांना हेरलं आहे आणि काही पर्सेंटेजमध्ये ते या मुलांकरता मदत करण्याचं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. मला तरी असं वाटतं ही फार कौतुकास्पद बाब आहे आणि मी त्यांना पुढच्या काळामध्ये खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या गल्ल्यामध्ये फार भर पडो, जेणेकरून त्याच्यामुळे उडानला जास्त मदत होणार आहे. आणि ते करत असताना अशाच पद्धतीनं जे काय मोठे व्यापारी आहेत किंवा व्यावसायिक आहेत त्यांना एक प्रकारची प्रेरणा देण्याचं काम या निमित्ताने होतं आहे की एक अशी असं दुकानदार आहेत की जे आपल्या कमाईतला काही पैसा समाजकार्याकरता लावत असतात, तर ही एक प्रकारची स्पर्धा होईल किंवा ईर्ष्या होईल आणि अशाच समाज घटकामध्ये लोक पुढे येतील असं कार्य आहुजा बंधूंनी केलेलं आहे. मी त्यांना भावी आयुष्याच्या खूप शुभेच्छा देतो आणि मला त्यांनी इथे बोलवलं आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. Thank you.